मराठा आरक्षणासाठी तब्बल 7 ट्रक व 5 पिकअप धान्य नाशिकवरून मुंबईत दाखल. मराठा आरक्षणासाठी मुंबईत दाखल होत असलेल्या बांधवांना अन्नाची कमतरता पडू नये म्हणून नाशिक येथील सकल मराठा समाजाच्या वतीने ही व्यवस्था करण्यात आली आहे.
काल नाशिक जिल्ह्यातून शेकडो वाहनं या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांच्या ताफ्यात सहभागी झाली. मुख्य म्हणजे मराठे पानिपतच्या लढाईत हरलेले लोक सांगतात, इतिहास सांगतात, ते पण का हरले तर त्यांच्या पोटाला अन्नधान्य मिळालं नाही म्हणून हरले. तीच जबाबदारी नाशिक जिल्ह्याने हेरून आज बघितलं असं 7 ट्रक आमच्याकडं ह्या धान्याचे आहेत, 5 पिकअप आहेत आणि हे सगळं धान्य याच्यामध्ये तांदूळ आहे, तेल आहे, शेंगदाणे आहेत, त्याच्यानंतर जो काही मसाले लागतात या सगळ्या वस्तू आहेत, पत्रवळ्या आहेत, जेणेकरून मुंबईत कितीही काही झालं तर अन्नधान्य मिळणार नाही म्हणून मराठे घराकडे जाऊ नये. हा लढा अंतिम लढा आहे. मराठा योद्धा जरांगे पाटलांनी सरकारला सांगितलं आणि न्यायिक मागण्या केल्या आहे. 54 लाख कुणबीचं सर्टिफिकेट असताना तुम्ही आम्हाला ओबीसीत नाही म्हणता, ओबीसीला धक्का न लावता आम्ही आरक्षण देऊ म्हणता, ही साफ चुकीची वस्तुस्थिती आहे. राज्याचे मुख्यमंत्री सुट्टीवर गेले. अरे हजारो लाखो कोटीनं मराठे मुंबईत येत आहे, त्या मराठ्यांचा प्रश्न सोडवायचं सोडून तुम्ही घरी जाणार, म्हणून आम्ही सगळे नाशिककर ताकदीनं जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही, जोपर्यंत मराठा योद्धा जरांगे पाटलांचा आदेश येणार नाही तोपर्यंत एकही मराठा घरी जाणार नाही हा संकल्प करून ही सगळी रसद या समाज बांधवांसाठी आम्ही घेऊन आलेलो या ठिकाणी.
भुजबळाबद्दल काय वाटतं?
छगन भुजबळांनी कायम सातत्यानं काय वय झालं, वय झालं का माणसाची अक्कल कमी होती, लक्षात घ्या. छगन भुजबळांनी मराठ्यांना काल सांगितलं की तुम्ही जर 3 कोटी घेऊन येणार असाल तर आम्ही 3 कोटी घेऊन येऊ. भुजबळ साहेब पहिले रिकाम्या खुर्च्या भरा तुमच्या सभेच्या समोरच्या. अहो तुमच्या सभेला जेवढे लोक असतात तेवढे जरांगे पाटलांच्या गाडीच्या अवतीभोवती असतात. त्यामुळं उंटाने माकडाने उंटाचा मुका घ्यायचा नसतो आणि ती तयारी भुजबळांनी जर करायची असेल तर भुजबळांना आमचं आव्हान आणि विनंती आहे, आदरपूर्वक विनंती आहे. भायखळ्याचा पूल आहे जाताना, त्या भायखळ्याच्या पुलावर भुजबळ साहेबांनी मशीन लोक मोजायची मशीन घेऊन उभी राहावी आणि येणारे मराठे सगळे मोजावे. फक्त मराठे मोजताना स्वतः त्या गर्दीत हरू नये एवढी काळजी त्यांनी घ्यावी, एवढी आम्ही त्याला विनंती करतो.
किती संख्या असेल साहेब अंदाजे?
हे बघा, 3 कोटीच्या पुढंच मराठे येतील आणि ज्यांना ज्यांना संशय की एवढे मराठे येऊ शकत नाही त्या सगळ्यांनी मशीन लावून उभं राहायचं आणि मोजून घ्यायचे. अहो मराठे जर एवढ्या संख्येने येणार नसते तुम्ही या हायवेचे रूट बदलले असते का? तुम्ही आम्हाला विनंत्या केल्या असत्या का, का ह्याच रूटनी जा बाबा, ह्या रूटनी त्रास होतोय? आणि मराठे किती दिलदार आहे लक्षात घ्या. आमचं जरांगे पाटील प्रामाणिक आहे. कालही पुण्याचा रूट बदलला, आजही आम्ही हायवेने जाऊ शकत होतो. आम्हाला पोलीस बिलीस कोणी अडू शकत नाही. मराठ्यांनी एकदा जर लढाई जिंकायची ठरली, अहो त्यांना आदिलशाही मुघलशाही रोखू नाही शकली, हे पोलीस काय रोखू शकणार आहे आम्हाला? आणि राज्य सरकारने सुद्धा तसा विचार करू नये. आम्ही शांततेच्या मार्गाने आंदोलनाला चाललोय, आम्हाला जाऊ द्यावं. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानात आम्हाला तो अधिकार दिला आहे, त्या अधिकारानं आम्ही आरक्षण घ्यायला चाललोय, ते आरक्षण आम्हाला मिळालं पाहिजे. या दृष्टिकोनातून 3 कोटी प्लसच मराठे येतील हे तुम्हाला आज छातीठोकपणे आम्ही सांगतो.
शेवटचा प्रश्न, मुंबईत गेल्यानंतर सगळे मराठा बांधव त्या ठिकाणी जमल्यानंतर पुढं काय होईल वाटतं?
आरक्षण मिळेल. अहो, मराठे खुर्चीवर बसू जर शकतात ना, तर मराठे खुर्चीवरून खाली पण आणू शकतात. लक्षात घ्या, 6 कोटी मराठा ज्याच्याबरोबर राहील. हे जे ओबीसी बीबीसीच्या धमक्या आम्हाला देतात ना, यांनी त्या धमक्या आम्हाला देऊ नये. 6 कोटी मराठा समाज ज्याच्याबरोबर असेल तोच या महाराष्ट्राचा राजगाडा चालू शकतो. त्याच्यामुळं मराठे मुंबईच्या वेशीवर तर पोचू द्या. तुम्ही सरकारची हाल बघा, सरकारला काय गुरमी असं ना, सरकार त्यांच्या घरी ठेवायची. मराठे हक्काचं आरक्षण मागायला आले. तुम्ही म्हणता ना फेब्रुवारीला देणार आहे. मला राज्याच्या मुख्यमंत्र्यांना हाच प्रश्न विचारायचा आहे. अहो, आज जानेवारीचं एंडिंग आहे, तुम्ही 15 दिवसात असा काय दिव्य उपक्रम करणार आहे, काय वेगळं करणार आहे? जे द्यायचं ते तुमच्याकडे तयार आहे, ते आता द्या ना. आम्ही संविधानिक पद्धतीने माहिती किती सोपं सांगितलं आहे जरांगे पाटलांनी की 55 लाख कुणबीच्या नोंदी आहेत, त्या आधारावर सरसकट कुणबीचे दाखले द्या, नाते गोते सगळे सोयरे जोडा आणि 50%च्या आत, म्हणजे आम्ही कुणबी आहोत हे जर सिद्ध झालं, सरकारकडे 55 लाख आहे तर आम्ही ओबीसीत आहे त्याची टक्के फक्त प्रतवारी करायची, अबकडं करायचं आणि मंडल आयोगाच्या नुसार आमची जेवढी लोकसंख्या आहे, सरकारकडे जो आकडा असेल त्या आकड्याच्या 50% आम्हाला आरक्षण द्यायचं. साधं 2 तासाचा GR राज्याचे मुख्यमंत्री महाराष्ट्रात मराठा आरक्षणाचा प्रश्न संपू शकतात, पण त्यांना संपवायचा नसेल याला जबाबदार ते. हे बघा, न्यायदेवतेने काल आम्हाला सांगितलंय 5,000 मराठे घेऊन या, असं आम्हाला तुमच्या मीडियाच्या माध्यमातून कळालं. 100% मराठा योद्धा जरांगे पाटील 5च मराठे घेऊन जातील, अडचण नाही. पण बाकीचे आम्ही मराठे, आम्हाला संविधानिक अधिकार आहे ना तिकडे जाण्याचा. तुम्ही जरांगे पाटलांना सांगितलं, मी जरांगे पाटलांना आपल्या माध्यमातून सांगतो की तुम्ही लेखी हमी देऊन टाका की मी 5च मराठे घेऊन येतो. इतर जे मराठे हे स्वतःच्या हिमतीवर तिथं येणार आहे, कारण आरक्षण एकट्या जरांगे पाटलांना नाही लागत आहे, आरक्षण ह्या महाराष्ट्रातल्या 6 कोटी मराठ्यांना लागतंय, त्यांचा संविधानिक अधिकार आहे त्या ठिकाणी येण्याचा. जरांगे पाटील 5च लोक घेऊन जातील, आम्ही आमच्याच पद्धतीने जाणार आहे. न्यायदेवतेला वाटते ना, त्या सदावर्त्यांना एवढं जर डिमांड असेल ना, सदावर्त्यांना म्हणा 6 कोटी मराठ्यांना नोटीस पाठवून दाखव, तुझ्यात हिंमत आहे तर. चाल, आम्ही पण चॅलेंज स्वीकारतो, आम्ही न्यायदेवतेला मानतो, न्यायदेवतेचा अनादर करत नाही, पण न्यायदेवता सुद्धा जर आंधळी होऊन जर असे निर्णय देणार असेल तर त्या विरोधात सुद्धा आवाज उठवण्याचा अधिकार आम्हाला आहे आणि आम्ही तो उठवणार.
एक मराठा, एक मराठा.
मुख्यमंत्री मराठा समाजाचे आहेत, न्याय मिळणं अपेक्षित आहे.
हे बघा, छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतलेली आहे मुख्यमंत्र्यांनी. त्यांना स्मरण करून देतो मी की तुम्ही जातीवंत मराठे आहात. तुम्ही छत्रपतींची शपथ घेऊन सांगितलं की मी मराठ्यांना आरक्षण देईल. साहेब, हा मराठा समाज इकडं फिरायला नाही येते. अहो, थंडी गारठ्यात आम्ही जमिनीवर झोपलो, विंचू काट्याचा विचार करत नाही आमच्या मायमावल्या. त्या मायमावल्यांकडे बघून, त्या लेकरांकडे बघून मराठ्यांच्या मुख्यमंत्र्याला, कारण शेवटी मुख्यमंत्र्याला जात लावू नये, पण मराठ्यांच्या मुख्यमंत्र्याला आम्ही लावणार आता, कारण आमचं आता संपलंय सगळं. त्या मराठ्यांच्या मुख्यमंत्र्याला तरी जाणीव यावी, आमच्या माय मावल्यांकडे त्या लेकरांकडे पाहून आरक्षणाचा प्रश्न मुंबईला येण्यापर्यंत त्यांनी सोडा. आणि 26 जानेवारी हा प्रजासत्ताक दिन आहे, अत्यंत चांगला दिवस जरांगे पाटलांनी निवडलाय. घ्यावा ना राज्य सरकारनं निर्णय, अडचण काय? तुम्हाला फक्त द्यायचं नाही, हे जर असेल तर मराठे घेतल्याशिवाय परतणार नाही.
Okay, thank you.